सोलापूर शहरातील जगजीवनराम झोपडपट्टी मोदी परिसरामध्ये दोन शाळकरी मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. मुलींच्या मृत्यूनंतर सर्वत्र शोककळा पसरली आहे. दूषित पाणी पुरवठ्यामुळे दोन चिमुकलीचा जीव गेल्याची माहिती समोर येत आहे. या परिसरात गेल्या अनेक दिवसापासून पिवळसर रंगाचे दूषित पाणी येत होते. या वस्तीमध्ये राहणाऱ्या अनेक नागरिकांचे जीव यामुळे धोक्यात आले आहेत. यापूर्वी देखील अनेक नागरिकांना जुलाब आणि उलटीचा त्रास सुरू झाला आहे. दरम्यान या भागाला जोडणाऱ्या पिण्याच्या पाईपलाईनमध्ये दूषित पाणी मिसळत असल्यामुळे ही दुर्दैवी घटना घडल्याचं समोर आलं आहे. ड्रेनेज चेंबरमधून पिण्याची पाईपलाईन गेल्याने नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे अशी माहिती मिळाली. शहरातील मध्य विधानसभा मतदारसंघाचे संवेदनशील आमदार देवेंद्र कोटे, सोलापूर महानगरपालिकेचे रवी पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी तात्काळ घटनास्थळी भेट घेऊन घटनेची पाहणी केली आणि दुःखी कुटुंबाचे सांत्वन करत आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिले. त्याचप्रमाणे या भागातील राहणाऱ्या सर्व नागरिकांचे आरोग्य तपासणी करण्याचे आदेश देखील रवी पवार यांनी महापालिकेच्या आरोग्य विभागाला दिल्याची माहिती समोर आली आहे.
जे जीव त्यांचा गेलेला आहे ते न भरून येणार आहे. त्या गरीब कुटुंबातल्या मुलींचं निधन झालेलं आहे. मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे. आज आम्ही सकाळी आमचे नगरसेवक कंपनी साहेबांकडनं निरोप आल्यानंतरनं महापालिका प्रशासनाला कळवलं. अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व त्यांची सर्व टीम या ठिकाणी तातडीने आली आणि पाहणी केल्यानंतर लक्षात आलं की दोन लोकांचं निधन झालेलं आहे आणि आणखीन दोन लोक सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेत आहेत. हे चौघेजण याच भागातील एका शाळेत एकत्र शिकतात. त्यामुळे नेमकं कारण शाळेतलं आहे पिण्याचं का इकडचं आहे हे पूर्वी समजत नव्हतं. पण आम्ही इथं आत्ता आलोय, प्रत्यक्ष पाहणी केलं. इथल्या नागरिकांचं सगळ्यांचं मत आहे की ही जे लोक राहतात त्या सगळ्या गल्लीला अनेक महिन्या किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधीसाठी घाण पाणी येतं. मेन चौकात काहीतरी चेंबरमधनं पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. त्या चेंबरमध्ये ज्यावेळेस गाळ असतो त्यावेळेस यांना घाण पाणी येतं आणि ते चेंबर साफ केल्यानंतर ना इतर काळी त्यांना पाणी स्वच्छ येतं. आणि आत्ता मागच्या आठ दहा दिवसात घाण पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिल्यामुळं झालं आहे असं त्या कुटुंबाचं मत आहे. परंतु आत्ता जी मुली मुलीला इकडं तिचं शव आणलेलं आहे तिचं पोस्टमॉर्टम झालेलं नाहीये. त्यामुळे आम्ही त्या कुटुंबाला विनंती केली की जर तिचं पोस्टमॉर्टम झालं तर योग्य निदान आपल्याला कारण समजेल आणि त्या अनुषंगाने आपण इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपल्याला ती मदत होईल. महापालिका आयुक्त आणि महापालिका प्रशासनाला आम्ही तशा सूचना केल्यात की महापालिकेची पूर्ण मेडिकल टीम येऊन फक्त या कुटुंबासोबत नाही तर ह्या सगळ्या झोपडपट्टी भागातल्या सगळ्यांची तपासणी होईल. नागरिकांनाही विनंती केली, जर कोणाला उलटी, जुलाब, ताप वगैरे असेल तर त्यांनी अंगावर न काढता त्यांनी समोर येऊन सांगून त्यांच्यावरती उपचार करून घेतलं पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही आता सूचना केलेल्या आहेत. आणि एका मुलाचं मुलीचं पोस्टमॉर्टम आता सध्या चालू आहे, त्याचाही रिपोर्ट आल्यानंतर ना आपल्याला कळेल. आता काहींचं म्हणणं आहे की पांढऱ्या पेशी कमी झाल्या होत्या, तर हे कशामुळे झाल्या होत्या हे निदान झाल्यानंतरच आपल्याला कळेल. परंतु जे आज डोळ्यासमोर घाण पाणी वगैरे आलेलं दिसतंय याही गोष्टी चुकीचं आहे. त्या गोष्टी थांबवण्यासाठी देखील सूचना केलेल्या आहेत. आयुक्तांनी तात्काळ ते काम हाती घेण्याच्या सूचना संबंधित विभागाला देतो असं सांगितलेलं आहे. तसंच सोलापूर महानगरपालिकेच्या अनेक भागात अशी परिस्थिती आहे की ड्रेनेजच्या चेंबरमधून पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. ती त्यावेळी जरी पाईपलाईन नवीन असताना जर काय अडचण असली, परंतु कालांतराने पाण्याच्या प्रवाहामुळे ती ज्या लाईन जीर्ण होती त्याला एखादं होल वगैरे पडलं तर हे मिश्रण होण्याचा प्रकार घडू शकतो. आणि कदाचित जर तसा प्रकार आज घडला असेल तर आम्ही आत्ता आयुक्तांना तशा सूचना प्रशासनाला देऊयात की फक्त याच भागात नाही, सोलापूर शहरात ज्या ज्या ठिकाणी कुठल्या चेंबरमधनं जर काय पिण्याची पाईपलाईन पास असतील तर ते बदलून घेण्याच्या सूचना देऊयात, जेणेकरून इथून पुढे असा प्रकार घडणार नाही. प्रत्येकाचा प्राण महत्वाचा आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आम्ही आलो आहे, पवार साहेब पण आहेत. ते सगळ्या गल्लीत पूर्ण दूषित पाणी आहे. ते सगळ्या लाईन तपासून ते चेंबरमध्ये काय पाईपलाईन गेले वगैरे ते सगळं पहिला चेकअप करून बदलून घ्या. आणि आठ दहा दिवस झाले मग कंटिन्यू दूषित पाणी येत आहे. सगळं.